नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नेरूळमधील भाजपाचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि माजी नगरसेविका शिल्पा कांबळी यांच्या नेतृत्वाखाली 35 वर्षांच्या परंपरा अखंड राखत याही वर्षी सार्वजनिक नवरात्र उत्सव समितीच्या नेरूळ सेक्टर 3 प्रभाग क्रमांक 21 मधील श्री साईबाबा मंदिरमध्ये भव्य नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवरात्र उत्सवाच्या अष्टमीच्या दिवशी माजी नगरसेविका शिल्पा कांबळी यांच्या नेतृत्वाखाली नारी शक्तीचा सन्मान करत हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये मातेच्या दर्शनाकरिता आलेल्या महिलांची ओटी भरून त्यांना हळदी कुंकवाचं वाहन देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर होम हवन, कन्यापूजन आणि भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. असा या नवरात्र उत्सवात मातेच्या दर्शनाकरिता आलेल्या मान्यवरांचा सन्मान समितीच्या वतीनं शाल आणि श्रीफळ देऊन करण्यात आला. तसेच भक्ती आणि शक्तीचं दर्शन घडवत भव्य रासगरबाचे आयोजन साईबाबा मंदिराच्या प्रांगणात करण्यात आले होते.
માતા મારી દેલવાલવાળી, મારી રાયસણવાળી, તામા મારે દેલવાલવાળી, મારી રાયસણવાળી. લેંગોજ મારા કુળની દેવી છે, લેંગોજ મારા લેખમાં લખેલ છે. લેંગોજ મારી કુળની દેવી છે, લેંગોજ મારા લેખમાં લખેલ છે.
अशा या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं माजी नगरसेवक सुरेश शेट्टी यांनी सर्व जनतेला सुख शांती मिळो आणि येणाऱ्या नवी मुंबई महापालिका निवडणुकीत चांगले उमेदवार निवडून आणण्याकरिता सर्वांनी मतदान करावे अशी प्रार्थना मातेकडे केली आहे. तर माजी नगरसेविका शिल्पा कांबळी यांनी सुरेश शेट्टी हे पुन्हा एकदा नगरसेवकपदी विराजमान होवो अशी प्रार्थना अंबे मातेकडे केली आहे.
देवी का ये नवरात्रि उत्सव में सार्वजनिक नवरात्रि समिति बना के साई बाबा मंदिर का माध्यम से हम लोग इधर हर साल कम से कम तो 25-30 साल से जो इनका पूजा अर्चन करके आया हुआ सभी अपना सेक्टर 3, 11, 15 और 29 का जो जनता साई बाबा मंदिर को जैसे साई बाबा मानता है, जैसे देवी का जो नवरात्रि उत्सव में ये मंदिर में आके देवी का जो सेवा करता है, ये सेवा में हमारा एक ही उद्देश्य है, अपना जो परिसर में क्लीन स्वच्छता होना चाहिए बोल के। ऐसे जो स्वच्छता के लिए हम लोग खाली मंदिर का अंदर ही जो ये देवी का उत्सव साजरा किया, इसका अंदर ही दांडिया और गरबा भी होता है। कितना भी बारिश हो, हम लोग इधर दांडिया और गरबा में हमारा जो वार्ड का जनता आनंद ले रहा है, देवी का सेवा करता है। ये तो बहुत बड़ा एक सौभाग्य अपना। तो अपना वार्ड का जनता इतना खुशी है, देवी भी जैसे जो देवी का जो चेहरे में जो प्रसन्नता है, जैसे हम लोग हमारा वार्ड का जनता का चेहरे में प्रसन्न है। सब हमारा एक ही प्रार्थना है, सबको सुख शांति मिलने दो बोल के देवी से प्रार्थना करते हो। ऐसे जो आने वाले दिन में भी अपना नगर पालिका जो इलेक्शन है, इलेक्शन में भी सब लोग इकट्ठा होकर सबको खुशी से मतदान करके अच्छा उम्मीदवार को चुन के आने के जैसे मैं देवी से प्रार्थना करता हूँ।
नवरात्री उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या सार्वजनिक नवरात्री उत्सव प्रभाग क्रमांक पहिला 88 होता आणि आता जो प्रभाग एकत्र झाले त्याप्रमाणे 21 नंबरच्या प्रभागाचा आपण सार्वजनिक उत्सव साईबाबा मंदिरामध्ये आपण साजरा करत आहोत. सरांनी जसं आता सांगितलं की गव्हर्नमेंटनी जेव्हा रूल आणले की रस्त्यावरती साजरा करू नये सार्वजनिक उत्सव, त्याप्रमाणे त्यांचे रूल रेग्युलेशन पाळून सुरेश शेट्टी साहेबांनी हा उत्सव आपल्या मंदिरामध्ये घेण्यास सुरुवात केली आणि ती होऊनसुद्धा मला वाटतं 8-10 वर्ष झाली, जास्त झाली असतील की तेव्हापासून आपण या मंदिरामध्ये हा उत्सव साजरा करत आहोत. आज अष्टमी होती. अष्टमीच्या निमित्ताने आपण इथे होम हवन, कन्यापूजन आणि नंतर भंडारा ठेवला होता आणि संध्याकाळी 6 वाजता महिलांसाठी हळदी कुंकू म्हणजेच ओटी भरण्याचा कार्यक्रम आपण घेतो. आपण हळदी कुंकू गणपती आणि सर्वांमध्ये करतो, परंतु हा उत्सव देवीचा आहे आणि देवी ही शक्ती आहे आणि शक्ती ही नारींमध्ये आहे असं मानून हा उत्सव आपण साजरा करतो. आणि त्याचप्रमाणे आज सगळ्या नारींचा आपण सत्कार केलेला आहे, त्यांना ओटी भरून आपण त्यांना हळदी कुंकवाचं वाण दिलेलं आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम इथे आपण साजरा करतो. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या देवीला आपण 9 दिवस 9 रंगाच्या साड्या आपण चढवतो. प्रत्येक ठिकाणी एक एक असते, पण आपल्या देवीला दररोज 3-3 4-4 साड्या अशा नेहमी येतात. म्हणजे आपले जे भक्तजन आहेत, महिला आहेत, त्या आनंदाने आणि उत्साहाने साड्या किंवा प्रसाद, आता ह्यावेळेला आमच्याकडे ड्रायफ्रूटचा भोगसुद्धा प्रत्येकजण आपापल्या खुशीने देतो. म्हणजे देवी इतकी प्रसन्न होते की प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होतात आणि त्यामुळे देवीकडे मागणं मागलेले असतात ते येऊन त्यांचे नवस पूर्ण करतात आणि आपली देवी त्यांना आशीर्वाद देते. आणि असेच आशीर्वाद सर्व आपल्या पूर्ण प्रभाग क्रमांक 21 मधल्या पूर्ण जनतेसाठी राहू द्या. आणि सर्वांना मी नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि देवीच्या चरणी प्रार्थना करते की पुढच्या वेळेला आमचे साहेब नगरसेवक बनून परत आम्ही हा उत्साह इथे मोठ्या उत्साहात साजरा करू, अशीच देवीच्या चरणी प्रार्थना करते. बोलो अंबे माता की जय.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.